नमस्कार. उद्या 19 जुलै रोजी होणाऱ्या स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त शेतकरी मेळाव्यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी सहभागी व्हावे. उद्या देशाचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या सर्वांच्या भेटीसाठी अकोला या ठिकाणी ठीक 11 वाजता उपस्थित राहणार आहे. आपण साहेबांच्या स्वागताचं नियोजन भव्य दिव्य असं केलेलं आहे. महात्मा फुले चौकामध्ये आपण साहेबांचं स्वागत करतोय आणि त्याचबरोबर युवकांनाही मी आवाहन करतोय, जी बाईक रॅली आपण कळसपासून सुरुवात करतोय त्या कळसच्या बाईक रॅलीमध्ये आपण युवकांनी सर्वांनी सहभागी व्हा. कारण की आज आपल्या युवकांना जर सगळ्यात जास्त प्रेरणा जर कोणता एखादा नेता देत असेल, आश्वासक चेहरा जर या राज्याचा युवकांसाठी जर कोणी असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहे. मी पुन्हा एकदा या तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आज राज्यभरामध्ये उपस्थित आहेत, जे काही प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे त्याच्यासाठी मार्गदर्शन देण्यासाठी आदरणीय पवार साहेब येणार आहे. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो का साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण कार्यक्रमाला यावं. धन्यवाद.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.